नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. यूट्यूब चॅनलवर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण आपल्या जॉईंट फॅमिलीसोबत, जॉईंट परिवारासोबत कसे राहावे. मला असं वाटते की लग्न झाल्याच्यानंतर जर आपण म सासरी आल्याच्यानंतर जर आपल्या जॉईंट फॅमिलीला धरून राहिलो, सगळ्यांसोबत चांगले वागलो, तर आपल्या छोट्या लेकरालाही आपल्या घरातल्या माणसासारखंच वळण लागतं आहे. जसं की माझी मम्मी कशी माझ्या आईबाबासोबत राहते, आजो आजो आजी आजोबासोबत राहते, आंटी अंकलसोबत राहते, तसंच आपल्या छोट्या मुलालाही वागायचा वागण्याचा उद्देश येतो. आणि मला असं वाटते की आपण जर आपल्या जॉईंट फॅमिलीसोबत राहण्याचा प्रयत्न केला तर आपला आपल्या लेकरालाही चांगले संस्कार पडते. आणि असं मला वाटते की आपलं लग्न झाल्याच्यानंतर आपल्याला वाटते जॉईंट फॅमिलीमध्ये आलो तर आपल्याला खूप कामाचा दाब पडला तर आपल्याला वाटते जॉईंट फॅमिली नको. पण जॉय जॉईंट फॅमिलीचा उद्देश असाच आहे की आपण जॉईंट फॅमिलीत आल्याच्यानंतर आपल्याला कसे वागावे आणि कशांचा सगळ्यांचा मोठाचा आदर करावे. असं असंच आपल्याला वाटते की जॉईंट फॅमिलीत आल्यावर आपल्याला खूप काही माहिती मिळ मिळती. जॉईंट फॅमिलीमध्ये आपल्याला खूप छान छान चांगलं बोलायला, वागायला, सगळ्यांचा आदर करायला भेटतो. मला असं वाटते की मला खूप जॉईंट फॅमिली असावं आणि खूप मोठा परिवार असावा. मला जॉईंट फॅमिलीमध्ये खूप करमत आहे, खूप छान राहावं वाटते, त्यांच्याशी बोलावं वाटते. आणि लग्न झालेल्या मुलीला असं वाटते की मला लग्न झालं, माझ्या मम्मी पप्पाने मला फक्त मी आणि माझे पती दोघंच भेटायला पाहिजे, मला जॉईंट फॅमिली नको हे असं वाटतंय. पण असं कधी वाटू देऊ नका. ज्या घरात जॉईंट फॅमिली असली त्या घरात त्याचं घर उजय उदैव दिसतंय आणि घर सुंदर दिसते. कारण जिथे जो दोघं असले तिथे कधीही त्याला असं काहीच काही माहिती मिळत नाही, काही शिकता येत नाही आणि बोलायचा पण जास्त उद्देश येत नाही. आपल्याला असं वाटते की जॉईंट फॅमिली घरामध्ये असावं, कारण आपल्या जॉईंट फॅमिलीमध्ये आपल्या घरातल्या मुलालाही सवय लागते चांगले राहण्याची, चांगली बोलण्याची आणि आपल्या मुलालाही आपल्यासारखीच आजो आजी आजोबा म्हणायची सवय लागावी. मला असं वाटते की जॉईंट फॅमिलीमध्ये खूप छान माहिती मिळते. नमस्कार, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला शेअर लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जॉईंट फॅमिलीबद्दलच येत जातील आणि मला असं वाटते की माझ्या व्हिडिओमुळे तुम्हाला काहीतरी भेटावं, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला माझ्या व्हिडिओला इथंच थांबवते. नमस्कार.